जशी रमाई जगते की नाही तसं मी जगलं. कोणापाशी भीक मागलो नाही, कोणापुढे झुकलो नाही. बरी कोणताही लीडर आला तर मला साथ दिला नाही. जातीचे असले तर दुरून गेले असतील, पण माझे लेकरं घेऊन मी आज एका झोपडीत जगिलो आणि मी या वैतागानं काम करून आज मी खंबीर आहे. माझ्या लेकराला साथ दिली आणि मी या लेकराला जगिलं, लहानाचं मोठं केलं. कोणी मला लाजलं म्हणून मी लोकांपाशी लाज लागलो नाही, मी भिलो नाही कोणाला धंदा करायला. माझ्या धंदा करायचा पॉवरफुल आहे आणि माझ्या ताकद फुल आहे. मी कोणी बूट देतो पालिश लावलं तर त्याचा बूट आणून भाऊ मी पालिश करतो. माझ्या पोटाकरता मी लाजत नाही, कोणाला भीक मागत नाही.
पोटासाठी कष्ट करायला मी कुणाला लाजत नाही असं म्हणणाऱ्या या आहेत नांदेडच्या सुशीलाबाई हराळे. त्यांचे पती चपला शिवण्याचा व्यवसाय करत होते. दारूच्या व्यसनामुळे धंद्यावरून वारंवार दारू प्यायला निघून जायचे. त्यांची वाट पाहून तेथून गिराईक देखील निघून जायचे. होणारे नुकसान टाळण्यासाठी पतीचे काम पाहत पाहत त्या चपला शिवण्याचे थोडेफार काम शिकलेल्या होत्या.
ह्या नांदेडमध्ये 2 रुपये 8ला होते तेव्हा मालक 10-10 मिनिटाला पियाला जायचे आणि गिराईक येऊन परेशान करायचं, मामा कुठे गेले, मामा कुठे गेले. तर रोजी रोटी फार अवघड आहे भैया केल्यावर बी. तर मला अवघड वाटावं देवा हे काय तीनदा तीनदा जातात आणि हे लोक त्रास देतात. म्हणून मी स्वतः जीवावर धंदा घेऊन शिनी आणि हे आरीचं पान लागलं तरी बी रापी लागली तरी त्याची मुरत बघली नाही. माझे लेकरं मोठे करण्याकरता मी रस्त्यावर उतरलो.
सुशीलाबाईंच्या पतीचं निधन झालं आणि त्यांचा व्यवसायच बंद पडला. त्या लोकांच्या घरी जाऊन धुणी भांडी धुण्याचे काम करू लागल्या. किती दिवस दुसऱ्यांचे काम करायचे असा विचार मनात येताच त्यांनी घरातील चपला दुरुस्तीच्या साहित्याची पिशवी उचलली आणि पुन्हा एकदा रस्ता गाठला. रस्त्याच्या कडेला छत्री ठोकून सुशीलाबाईंनी हातातल्या दोऱ्याने आपला फाटका संसार सांधायला सुरुवात केली.
तर मालक गेले, मी लोकांचेही कामं करत होते, धुणे भांडे लोकांचे करता करता. तर देवा आपला धंदा बरा आहे, किती दिवस लोकांचं करावं, स्वतःला स्वतः उभा राहावं. म्हणून मी स्वतः हातात काम घेऊन आज 12 वर्ष झालं काम करायले.
चपला शिवून मिळणाऱ्या 5-10 रुपयातून त्यांनी मुलांना शिक्षण दिलं. स्वतःच्या पायावर उभं राहत आज त्यांनी आपल्या कुटुंबाची जबाबदारी सक्षमपणे पेलली आहे.
पोरीला 14ही शिकले, मुलगा नवी शिकला, मग मुलालाही कसं वर आणावं म्हणून शिनी आज मी रस्त्यावर राहून शिनी मुलालाही धंदा सोचून दिला आणि मी बी धंदा सोचला. आज मी आनंदी आनंद खुशी जगतो. 10 एकीकडे टाकून शिनी आज मी रस्त्यावर उभा राहून शिनी 10 रुपये कमावून माझ्या संसारातून माझ्या लेकरायची जगवाया मी आज ताकददार आहे. मी 10 रुपये नेऊन जगितो लेकरायला. 10 रुपये लोकांचे म्हणता आज माझ्या कामाच्यात धंद्याला लाजत नाही आणि कोणाला भीक मागत नाही. रस्त्यावर बसतो परी इज्जतीनं जगतो.
कठीण प्रसंगात परिस्थितीला शरण न जाता सुशीलाबाईंनी हातातल्या रापीने आपल्या आयुष्यालाच आकार दिला. पुरुषाचे समजले जाणारे काम स्वतः पेलत स्वाभिमानी जीवन जगणाऱ्या सुशीलाबाईंना Max Maharashtraचा सलाम.